श्री स्वामी समर्थ. जरा आठवून बघा, आज तुम्ही मनापासून हसलात का? शेवटचे कधी हसला होता? हसणे तर लांब, तुमच्या चेहऱ्यावरती आज किती वेळा स्माईल आली होती? दुर्दैवाची गोष्ट ही आहे की आपल्यापैकी खूप सारे लोक असे आहेत जे आज क्वचितच हसले किंवा स्माईल केले. बर, हसणे प्रसन्न राहणे बाजूला राहू द्या, हे आठवा की आज आपल्याला टेन्शन किती वेळा आले. आजच्या दिवसात आपला मूड ऑफ कधी कधी झाला याचे तर आपल्याला अनेक प्रसंग आठवतील. हे आपल्या एकट्याच्या बाबतीत घडत नाहीये. आजची लाईफस्टाईलच अशी झाली आहे की आपल्या कपाळावरती सतत आठ्या पडलेल्या असतात. रस्त्याने जाताना आपण कधी निरीक्षण करून बघा, गाडी चालवणाऱ्या प्रत्येक जणाच्या चेहऱ्यावरती गंभीर भावच असतो. आपली प्रसन्न राहण्याची सवय जणू काही मोडलीच आहे. म्हणून इथून पुढे एक काम करत जा. सकाळी उठलात की सगळ्यात पहिला आरशासमोर उभे राहून स्वतःकडे बघून एक मोठी स्माईल करा. याने काय होते हे माहीत नसेल तर सांगतो. आपल्या चेहऱ्याचे स्नायू रिलॅक्स होतात. आपले मन सकाळ सकाळी प्रसन्न होईल. दिवसाची सुरुवात इतकी छान करायला कोणाला नको वाटेल. असे म्हटले जाते की एक लहान बाळ दिवसातून किमान 150 ते 200 वेळा हसत असतं. एक युवक दिवसातून कमीत कमी 5 ते 10 वेळा आणि एक प्रौढ व्यक्ती जास्तीत जास्त 1 ते 2 वेळा हसत असते. तुम्ही म्हणताल की हा उपाय सांगितला याने काय फरक पडतो? खरं तर फरक पडतो. खात्री करायची असेल तर हा प्रयोग करून बघा. आरशासमोर जाऊन चेहऱ्यावरती खोटे का असेना हसू आणा. तुमची स्माईल खोटी का असेना एकदम मोठी हसायला हवी. असेच हसऱ्या चेहऱ्याने तुम्ही त्या व्यक्तीचे किंवा त्या प्रसंगाचे स्मरण करा ज्याने तुम्हाला प्रचंड राग येतो किंवा संताप होतो. चेहऱ्यावरती जेव्हा हसरे भाव असतात, भलेही खोटे असू देत, त्यावेळी तुमच्या मनात राग येणे अशक्य आहे. हेही त्रिकाळ बाधित सत्य आहे. खोटे वाटत असेल तर हा व्हिडिओ आत्ताच्या आत्ता पॉज करून हा प्रयोग करून बघा. जर तुम्ही हा प्रयोग केला असेल आणि तुमच्या मनाला ही गोष्ट पटली असेल तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. आजची मूळ समस्या अशी आहे की आपण नको त्या गोष्टींचे महत्त्व वाढवले आहे आणि पाहिजे त्या गोष्टींचे महत्त्व अगदी कमी केले आहे.
आपल्याला कोणीतरी भेटून काहीतरी बोलून निघून जातो आणि मग बिघडते ती आपली मनस्थिती. मनात संताप, राग, दुःख या सगळ्या भावना घर करतात आणि आपला दिवस खराब जातो. चूक त्या व्यक्तीची मुळीच नाही. ती व्यक्ती तर फक्त तिच्या मनातला कचरा शब्दातून व्यक्त करून निघून जाते. चूक असते ती आपली, की आपण त्याचा तो कचरा स्वतःजवळ सांभाळून ठेवतो आणि आपली मनस्थिती खराब करून घेतो. आनंद खूप मौल्यवान असल्यासारखा कुणालाच परवडत नाही आजच्या जगात. आपण आपले हसणे इतके महाग करून ठेवले आहे आणि द्वेष भावना, राग, संताप हे तर फुकट असल्यासारखे आपण सगळ्यांना वाटत सुटलो आहे. खरी गरज आहे ती याच्याबरोबर उलट. आपले आनंद स्वस्त करा आणि आपल्या रागाची किंमत वाढवून ठेवा. त्याला इतकं महाग करा की कुणाला आपला राग बघणे शक्यच होणार नाही. थोडे मागे जाऊन बघा, तुम्ही जेव्हा शाळेत जायला सुरू केले होते तेव्हा तुमच्यात किती उत्साह होता, किती आनंद भरलेला होता. पण मोठे झालो तसे तसे हा आनंद, हा उत्साह आपण कुठेतरी हरवून बसलो आहे. पण खरी गोष्ट अशी आहे की तेव्हा आपल्या आनंदाला, आपल्या उत्साहाला काही कारण नव्हते. आता आपण आनंदी राहण्यासाठी, उत्साही राहण्यासाठी काही ना काही कारण शोधत असतो. कुणीतरी आपल्याला चांगले बोलले, कुणीतरी आपली स्तुती केली, मगच आपला आनंद आणि उत्साह जागृत होतो, तोही काही काळासाठी. एक विचार करा, आपला उत्साह, आपला आनंद कुणाच्या ताब्यात असायला हवा, आपल्या की दुसऱ्यांच्या? दुसऱ्यांनी आपल्याला महत्त्व द्यावे असे वाटत असेल तर आपल्या स्वतःला महत्त्व द्यायला आधी शिकावे लागेल. खरं तर शिकण्याचीही गरज नाही आहे, ते आपल्याला येतच असते. आपल्याला त्याचा फक्त विसर पडला आहे. गरज आहे ती त्याची आठवण करून घेण्याची. स्वतःला स्वामींचे सेवेकरी म्हणणारे आपण हसतमुख राहिलो तरच इतर लोक आपल्याला बघून या सेवा मार्गावर येतील, प्रेरणा घेतील. आपले पडलेले गंभीर चेहरे बघून सगळेच लांब जाणार आहेत. मग तुम्हीच ठरवा, तुम्हाला हसतमुख राहायचे आहे की कायम पडलेला चेहरा घेऊन फिरायचा आहे? निर्णय तुमचा आहे. श्री स्वामी समर्थ.